जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वडगाव शहरात वृक्षारोपण मोहीम. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून Institution of Engineers Kolhapur Local Centre, Lions Club Kolhapur, Vadgaon Nagar Parishad Vadgaon व योगसेवा फाउंडेशन पेठ वडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन वसाहत विद्या कॉलनी येथे वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. यासह व्यापारी व्यावसायिकात प्लॅस्टिक बंदीबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी प्लॅस्टिक प्रदूषणावर मात या वर्षाच्या संकल्पनेवर आधारित प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित चर्चासत्र आयोजित करण्यात आले. Institution of Engineers Kolhapur Local Centre तसेच लायन्स क्लब कोल्हापूर यांच्या वतीने वर्षभर राबवल्या जाणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमाबद्दल Institution of Engineer Kolhapur Local सेंटरचे अध्यक्ष अजय देशपांडे यांनी माहिती दिली. वडगाव नगर परिषद वडगाव व योगसेवा फाउंडेशन यांच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत राबवण्यात जाणाऱ्या विविध उपक्रमाबद्दल देखील माहिती देण्यात आली. येणाऱ्या काळामध्ये सर्वजण मिळून पर्यावरण संवर्धनासाठी व रक्षणासाठी विविध प्रकल्पावरती काम करण्याचा मानस या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. सर्व प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देशी वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले व हरित शपथ घेण्यात आली. तसेच लायन्स क्लब कोल्हापूर व Institution of Engineers Kolhapur Local Centre व योगसेवा फाउंडेशनचे सदस्य यांना वडगाव नगर परिषदेच्या वतीने पर्यावरण दूत म्हणून सन्मानित करण्यात आले. वडगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवल्या गेलेल्या वृक्षारोपण मोहिमेसाठी Institution of Engineer Kolhapur Local सेंटरचे अध्यक्ष अजय देशपांडे, सेक्रेटरी योगेश चिमटे, लायन्स क्लब कोल्हापूरचे अध्यक्ष अविनाश पेंडुळकर, सेक्रेटरी गिरीश बारसकर, सदस्य प्रदीप कुलकर्णी, बलराम महाजन, योगसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, वडगाव नगर परिषदेचे ब्रँड अँबॅसेडर santosh sangar, Vadgaon नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी महादेव सरांबळे, कर निरीक्षक धनश्री पाटील, सहाय्यक कार्यालयीन अधीक्षक प्रज्ञा यादव, श्रद्धा गायकवाड, सहाय्यक कर निरीक्षक अर्चना गायकवाड, पाणी पुरवठा अभियंता प्राजक्ता माने, लेखा परीक्षक दत्तात्रय यादव, स्वच्छता निरीक्षक संदीप कांबळे, शहर समन्वयक शिवम माने, समुदाय संघटक अतिश पोळ, सुप्रिया पाटील, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, योगसेवा फाउंडेशन, लायन्स क्लबचे सदस्य, आर्ट ऑफ लिव्हिंग, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पेठ वडगाव तसेच शहरातील सुज्ञ नागरिक, सामाजिक स्वयंसेवक संस्थेचे अधिकारी, पदाधिकारी, पत्रकार, संजीवनी महिला व प्रेरणा महिला बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवराज जाधव यांनी तर आभार धनश्री पाटील यांनी मानले.